Offer offer offer. सोलापूरकरांसाठी मनोरंजन नगरीमध्ये आठ वर्षांच्या आतील मुली आणि मुलांकरिता ऑफर ठेवण्यात आली आहे. या ऑफरमध्ये गड्डा यात्रेमधील अनेक खेळणी फक्त शंभर रुपयात असणार आहेत आणि मोठ्यांसाठी ब्रेक डान्स देखील उपलब्ध आहे. हे ऑफर दर आठवड्याच्या बुधवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवार या दिवसांमध्ये असणार आहेत. तर याचा लाभ सोलापूरकरांनो भरभरून घ्या असे आवाहन करण्यात आलंय. आमचा पत्ता नियर पासपोर्ट ऑफिस, होम मैदान ग्राउंड जवळ, सोलापूर.
जे त्यांचे पक्षप्रमुख आहेत दिल्लीमध्ये बसलेले अमित शहा, ज्यांनी एकनाथ शिंदेला आमची शिवसेना चोरून एकनाथ शिंदेच्या ताब्यात दिली. जी शिवसेना आम्ही हिंदुहृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी एकोणीस जून एकोणीसशे सहासष्ट रोजी स्थापन केली होती, मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी ज्या शिवसेनेची स्थापन केली होती, ती शिवसेना आम्ही साठ वर्ष झुंजलो या महाराष्ट्रासाठी आणि या मराठी माणसासाठी. या शिवसेनेसाठी लाखो शिवसैनिक शिवसैनिकांनी आहुती दिली, लाखो शिवसैनिकांनी स्वतःचा प्राण अर्पण केला या महाराष्ट्रासाठी. अनेक लाखो शिवसैनिकावर गुन्हे दाखल झालेले आहेत या शिवसेनेसाठी. ती आम्ही लढवलेली शिवसेना एकनाथ शिंदेच्या ताब्यात दिली. त्या अमित शहाला भेटायला एकनाथ शिंदे गेले. काय गेले तर भारतीय जनता पार्टीचे जे प्रदेश प्रदेशाध्यक्ष आहेत ते एकनाथ शिंदेचे नगरसेवक फोडत आहेत ठाण्यातले म्हणून. ठाण्यातील नगरसेवक फोडल्यानंतर एकनाथ शिंदेला जर एवढा यातना होत असतील, त्यांना एवढं दुःख होत असेल की त्यांची माणसं फोडत आहेत म्हणून त्यांना एवढं जर दुःख होत असेल, तर आमची शिवसेना फोडून चाळीस आमदार, आमच्या सत्तेतले चाळीस आमदार, मातोश्रीचे चाळीस आमदार आणि तेरा खासदार फोडल्यानंतर या आमच्या दैवताला, मातोश्री मधल्या दैवताला, उद्धव साहेबाला किती वेदना झाल्या असतील, किती त्रास झाला असेल त्यावेळेस. पण आमचा देव ना डगमगला ना रडला, तो लढला, वाघासारखं लढला, तो लढला, वाघासारखा लढला, कारण त्यांचं रक्त हिंदुहृदय सम्राट माननीय बाळासाहेबांचं रक्त त्यांच्या अंगामध्ये आहे म्हणून लढ लढले. पण रडले नाहीत ते उद्धव साहेब. एकनाथ शिंदेला एक दिवस झिरो परिस्थितीवर यावं लागेल. एकनाथ शिंदेकडे कोणी राहणार नाही. एकनाथ शिंदेनं जी आमच्या शिवसेना चोरली, तमाम शिवसैनिकांचा तळतळाट या एकनाथ शिंदेला लागणार आहे. का लागणार आहे? की आमची रक्ताची जी रक्त सांडून निर्माण केलेली आम्ही जी शिवसेना आहे ती चोरण्याचं महापाप या एकनाथ शिंदेनं गद्दारी करून केलेलं आहे. तर एकनाथ शिंदेला एक ना दिवस रस्त्यावर यावं लागेल.
त्यांची किंमत झिरो करणार आहे भारतीय जनता पार्टी, पूर्ण संपवणार आहे. जैसे कर्म वैसी, जैसी करणी वैसी भरणी एक दिवस होणार आहे. तुम्ही आमचा पक्ष चोरला, तुम्ही आमचे आमदार फोडले, नगरसेवक फोडले ना, तेच तुमचे आमदार आणि नगरसेवक भारतीय जनता पार्टी आज फोडत आहे. म्हणून कर्म चांगले करा. एकनाथ शिंदे सारख्या लोकांना सांगतो, कर्म चांगले करा. याच पृथ्वी तलावर तुम्हाला त्या कर्माची सजा मिळणार आहे. चांगले कर्म केला असता तर चांगली तुम्हाला दिवस चांगले आले असते. तुम्ही वाईट कर्म केलात, वाईट कर्म केलात म्हणून तुम्हाला येणारे दिवस अत्यंत भयानक, तुमचा पूर्ण पक्ष संपणार आहे. जे चोरलेला पक्ष आहे ना ते पूर्ण संपणार आहे. आणि खरी शिवसेना ही मातोश्री उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना आहे. तुम्ही जरी आमची शिवसेना चोरली असली तरी सामान्य आणि कडवट शिवसैनिक, मर्दासारखे शिवसैनिक तुम्ही चोरू शकला नाहीत. पैसे देऊन जर खोके देऊन तुम्ही आमदार जरी फोडला असाल, पण तळागाळातला शिवसैनिक तुम्हाला फोडता आलेला नाही. म्हणून एकनाथ शिंदे एक ना दिवस तुमचे सगळे दिवस भरणार आहेत आणि भारतीय जनता पार्टी तुम्हाला नेस्त नाबूद केल्याशिवाय, तुमचा सत्यानाश केल्याशिवाय सोडणार नाही. हे आमचं या तमाम शिवसैनिकांच्या तोंडातलं एक वाक्य आहे आणि ते वाक्य एक ना दिवस आमच्या समोर तुम्हाला फेडावं लागणार आहे. जय महाराष्ट्र.